नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मिक्स डाळीचं पिठलं बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ह्या तीन डाळी मी भिजत घातल्या होत्या. तर डाळी कोणत्या कोणत्या आहेत? चण्याची डाळ आहे, मसूरची डाळ, मुगाची डाळ अशी घेतलेली आहे बघा. आणि ह्या किती आहेत माहिती आहे का? वाटीच्या प्रमाणे मी घेतलेले एक वाटी चण्याची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी मसूरची डाळ. तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धी वाटी उडदाची पण डाळ घालू शकता. तुम्हाला मी वाटी दाखवते. जी वाटी घेतलेली आहे ना ती आपली डाळीच्या डब्यामध्ये असते ती वाटी आहे बघा. अशा आकाराची वाटी आहे, जी मसाल्याच्या डब्यामध्ये छोट्या आकाराचा असतो ना डबा, त्याच्यामध्ये वाटी असते त्या प्रकारे. तर तुम्ही त्या पद्धतीनं म्हणजे चार चार चमचे, मग दोन दोन चमचे असं घेतलं तरी चालू शकतंय. म्हणजे जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त वाढवू शकता, पण त्या प्रमाणात घ्यायचं, त्याची चव एकदम छान येते. आता ही काय आहे माहिती आहे का, चार तास मी भिजत घातली होती, एकदम चांगली भिजली गेलेली आहे. धुवून स्वच्छ काय केलेलं आहे, मी पाणी नितळून घेतलेलं आहे बघा आता ह्याच्यात. आता हे मिक्सरच्या भांड्यात पहिले मी काढून घेते. डाळ बघा मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. तिखटाप्रमाणे मिरच्या घ्यायच्या, चार मिरच्या घेतलेल्या आहेत. आता पिठलं म्हणलं का नाही, आता हे सुक्कं पिठलं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर थोडंसं झणझणीत असलं का नाही की छान लागतं. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या जरा मोठ्या मोठ्याच आहेत. छोटा अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि छोटा एक चमचा धनं घालायचं. आता हे ना धने जिरे कच्चे आहेत बरं का, तर तुम्हाला थोडे हलकेसे भाजायचं असलं तर भाजू शकता. त्याच्याबरोबर तुम्ही मिरच्या भाजा, लसूण हलकासा भाजला तरी पण चालू शकतंय. एकदम थोडंसं मीठ टाकणार आहे, चवीप्रमाणे नाही टाकलेलं, थोडंसं टाकलेलं आहे. आणि जेव्हा आपण बाकी करू ना तेव्हा मग बाकीचं टाकायचं. छोटा एक चमचा ह्याच्यामध्ये आपण साखर टाकलेली आहे. त्याच्यामध्ये बघा ही लिंबाचा रस टाकायचा आहे. एक चमचाभर टाकला तर चालेल, ह्याला जास्त रस असल्यामुळे मी अर्ध्या लिंबाचा पण अर्धा भाग घेतलेला आहे. एक चमचा फक्त टाकायचा, त्याच्यापेक्षा जास्त टाकू नका. आणि जर आवडत असेल ना आंबट तर थोडंसं मग जास्त टाकलं तरी पण चालू शकतं. थोडीशी टाकणार आहे हळद. ह्याच्यामध्ये काय करायचे माहिती आहे का, पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही बरं का. पाण्याचा वापर ह्याच्यामध्ये आपल्याला कमीच करायचा आहे, कारण आपण हे जे सुक्कं पिठलं बनवतोय आणि एकदम पेस्ट करायचे नाही, दरदर करून घ्यायचं आहे. त्यात टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर, त्याची पण अशी कवळी कवळी देठं घेतलेली आहेत. आता हे मी बारीक करून घेते. फिरवून घेतलेलं आहे बघा, असं दरदर करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एखादी एखादी डाळ पण राहते, कारण की आपण याच्यात पाण्याचा वापर केला नाही, बंद चालू बंद चालू करून केलेला आहे. एखादी डाळ राहिली तरी पण चालू शकते, काय हरकत नाहीये. आता हे काय करते मी वाडग्यामध्ये काढून घेते. डाळ बघा मी काढून घेतलेली आहे, चांगली मिक्स करून घ्यायची व्यवस्थित, कारण की ते एका साईडला जर कुठं आलं असेल तर तर मसाला पण सगळीकडे होऊन जातो. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही एक चमचा सफेद तीळ जरी टाकलं तरी चालू शकता. कढई ठेवली आहे बघा, आणि त्याच्यामध्ये कढईमध्ये काय केलेलं आहे, एक ग्लास पाणी ओतलेलं आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये ही आपले जी मोदक आपण उकडतो का नाही ती चाळण ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे, ही जी आपली डाळ वाटलेली आहे ना आपण ही मी ह्याच्यामध्ये अशी ठेवून घेणार आहे. जरा बारीक करायचं, जास्त मोठं असं करायचं नाही, कारण ही आपली शिजली पाहिजे. डाळ बघा मी ठेवून घेतलेली आहे मध्ये, थोडीशी अशी पसरून घेतलेली आहे, थोडंसं पातळ केलेली आहे, जेणेकरून ही जी वाफ लागून ती जरा थोडंसं दहा मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचे, शिजवून घ्यायचे दहा मिनटं. मीडियम गॅसवर बघा मी दहा मिनटं झाकण ठेवलं होतं, पंधरा मिनटं जरी ठेवलं तरी चालेल. आणि चांगलं शिजलेलं आहे बघा आपलं. आता हे मी खाली काढून घेते आणि ह्याला काय करायचं, मोकळं करून घ्यायचं. खाली काढून घेतलेलं आहे बघा. आता ह्याला काय करते, थंड होऊन देते आणि मोकळं करून घेते. मोकळं करून घेतलंय बघा. आणि आता आपण परतताना सुद्धा जर परत जाईल का ना तर एकदम असं सुट्टं सुट्टं होतं. आता तुम्हाला हे कसं ते असं दाखवलं माहिती आहे का मी, पूर्ण सुद्धा मोकळं मोकळं होतं. तुम्हाला हवं असेल का ना तर ह्याचे छोटे छोटे तुकडे करून ह्याचे तुम्ही कालवण सुद्धा बनवू शकता बरं का, खूप चविष्ट लागतं. तुम्ही मला कमेंट करत जावा, सांगत जावा, मी तुम्हाला तशा पण रेसिपी दाखवत जाईन. हल्ली काय होतं, कुणी काय कमेंटच करत नाही, त्यामुळे असं मन नाराज होतं आणि मग ती रेसिपी पण दाखवायला नको वाटतं. तर आता आपण बनवायला घेऊया. कढई गरम करत ठेवलेली आहे, कढई झालेली आहे गरम, त्यात टाकून घेऊया आपण तेल आणि तेल गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं छोटा एक चमचा मोहरी. मोहरी चांगली भाजून घेऊया. मोहरी चांगली भाजली गेलेली आहे. छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकणार आहे थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता आणि त्यात टाकणार आहे सहा लसणाच्या पा पाकळ्या कुटलेल्या आहेत बरं का, अशा फोडून घेतलेल्या आहेत, आणि एक मिरची त्यात टाकणार आहे. पहिले हे चांगलं मिक्स करून घेते. हा लसूण चांगला भाजला पाहिजे बरं का, म्हणजे ते जेव्हा आपण pithla खातो का नाही सुक्कं, तर चविष्ट खूप लागतं. लसणाचा चव त्याच्यामध्ये उतरते ना. आपण त्याच्या वाटणामध्ये पण टाकलेलं आहे आणि असं पण टाकायचं, म्हणजे खूप छान लागतं. आता ह्याच्यामध्ये टाकायचं एक मिडियम आकाराचा कांदा. आता ह्याचं तुम्हाला सांगते, कांदा ना तुम्ही अजून जरी घातला तरी चालेल, म्हणजे दोन कांदे जरी घातले तरी चालू शकतं. कांदा पण भाजून घेऊया. कांदा पण आपला चांगला भाजला गेलेला आहे, त्यातला लसूण पण बघा मस्त असा भाजला गेलेला आहे. एकदम थोडीशी टाकायची हळद, आपण जेव्हा शिजवताना पण टाकली होती तरी थोडीशी टाकायची. त्यात टाकणार आहे एक चमचा सफेद तीळ. मस्त बघा सफेद तीळ पण भाजलं, गरम ह्यात लगेच तडतड आवाज येतो. त्यात टाकणार आहे मी एकदम थोडंसं मीठ. मीठ टाकलं होतं आपण, पण चव बघून मीठ टाकायचं. आणि त्याच्यात बघा ही डाळ आपण शिजवून घेतली होती ना, टाकून घ्यायची. आता हे काय होतं, असं पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना असं pithla वगैरे खायला खूप छान येते. पिठल्याच्या तर इतक्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. आता हे असं जर थोडंसं मोठं मोठं राहिलं तर हो का लगेच बारीक होतं, असं हलवलं की नाही उलटण्यानं तरी पण मोठं होतं, एकदम बारीक बारीक होऊन जातं. थोडीशी कोथिंबीर टाकते. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर ह्याला एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं, दोन ते तीन मिनटं. मस्त असं बघा मीडियम गॅसवर दोन तीन मिनटं मी चांगलं परतून घेतलेलं आहे. एक मिनिटभर झाकण ठेवून जरी वाफ काढली ना तुम्ही एक तरी पण चालू शकते, आणि असंच नुसतं परतून जरी घेतलं तरी चालेल. खूप चविष्ट असं होतं बरं का, करून बघा एकदा. त्याच्यावरनं थोडीशी आपण कोथिंबीर परत टाकून घेऊया.
एकदम झटपट असं सोप्या पद्धतीत काहीतरी वेगळं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. गॅस करणार आहे आता बंद आणि तुम्ही एकदा असं झटपट पिठलं करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.